नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा तलाठी भरती परीक्षा दिली असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. तलाठी भरतीचा निकाल मित्रांनो येत्या जानेवारीपर्यंत म्हणजे दोन दिवसामध्ये लागणार असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो तलाठी भरतीचे जे काही कट ऑफ बनण्याचं काम आहे जिल्ह्यानुसार मित्रांनो हे सुरू आहे आणि ते अंतिम टप्प्यामध्ये असल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर नेमकी बातमी काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, बातमी अशी आहे की तलाठी भरतीचा निकाल जानेवारीपर्यंत लावणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पहा, विद्यार्थ्यांची संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे तलाट्याचे नियमाचे काटेकोरपणे पहा कुठल्याही नियमाचे उल्लंघन हो न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील दोन दिवसात निकाल संदर्भात चांगली बातमी मिळेल, तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती मित्रांनो पहा सरिता नरके यांनी या ठिकाणी दिलेली आहे. राज्य समन्वय तलाठी भरती या संदर्भामध्ये ही माहिती आहे. तर पहा या ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये ही बातमी आलेली आहे. बहुचर्चित तलाठी भरती परीक्षेची परीक्षेतील पहा दोन हजार आठशे एकतीस प्रश्नावर सोळा हजार सोळा हजार दोनशे पाच उमेदवाराकडून आक्षेप नोंदवण्यात आले होते. त्यानंतर पहा एकशे शेहेचाळीस प्रश्नामध्ये करण्यात येणारी दुरुस्ती अशा अनेक अडचणीमुळे निकाल विलंब होत असून आठ पहा आठ लाख उमेदवाराचा निकाल प्रतीक्षेत आहे. मात्र टी सी एस कंपनीकडून गुणवत्तापूर्ण निकाल जाहीर करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. आणि पहा या ठिकाणी सांगण्यात आले जानेवारी पहा जानेवारीपर्यंत म्हणजे पहा मित्रांनो दोन दिवसामध्ये जानेवारीपर्यंत पहा जानेवारीपर्यंत निकाल या ठिकाणी जाहीर होणार असल्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी जमा आयुक्त आयुक्त यांनी दिलेली आहे. आणि मित्रांनो जानेवारीमध्ये तुमची नियुक्तीसुद्धा होणार आहे. म्हणजे मित्रांनो जवळपास दहा जानेवारीच्या आतमध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे. परंतु यामध्ये दिले की येत्या दोन दिवसामध्ये चांगली बातमी येईल, म्हणजे दोन दिवसामध्ये नेमकं मित्रांनो या ठिकाणी निकालसुद्धा लागू शकतो आणि अंतिम टप्प्यामध्ये सुद्धा अशी सुद्धा माहिती मित्रांनो या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तलाठी भरतीचा निकालसुद्धा लवकरच लागणार आहे. आणि जानेवारीमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं की सव्वीस जानेवारीपर्यंत तलाठी भरती, वन विभाग भरती, त्याच्यानंतर शिक्षक भरती आणि आरोग्य विभाग भरती, ग्रुप ड व ग्रुप ड व क ह्या भरतीचे निकाल मित्रांनो लागण्याची शक्यता आहे. यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना सव्वीस जानेवारीला मित्रांनो गव्हर्नमेंट नियुक्तीपत्र देण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो हे एकदाच निकाल जर लागले तर ग्रुप डला सुद्धा याचा नक्की फायदा होईल. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आशा करूयात मित्रांनो ही बातमी लवकरात लवकर खरी हो आणि सर्व विद्यार्थ्याचे स्वप्न या ठिकाणी साकार हो. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.